बस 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 बस, थांब थांब, बांधतो तुला. ते मला मार तू काय. तर मित्रांनो नमस्कार. इकडं दोन्ही पिल्ले दूध पिते, तिकडं जरसं वासरू दूध पिते हे, आणि इकडं पांढरं वासरू दूध पिते. खिल्लरीचं तर भाई आता दूधच नाही काढत. वासराची तब्येत जरा खराब झाली ना इकडं वरच्या शेडमध्ये बांधल्यापासून, तर त्याच्यामुळं भाई आता दूध काढत नाही <clears throat> खिल्लरीचं. मग परत आपण खाली नेली खिल्लरी बांधायला, तर त्यावेळेस परत मग खिल्लरीचं दूध काढू आपण. पण सध्याला वासराची तब्येत खराब झाली तर त्यामुळे त्याचं दूध नाही काढायचं. तिला आता मी खाली घेऊन पण जाणार आहे, कारण की पाऊस उघडलाय. इकडं पिते ते पिल्या. तब्येत कसं काय खराब झाली रे? अशी वसवंडले वडा पाहिजे होती रे, जी जन्मला तर अशी वर वडाय पाहिजे होती, पण ओढली नाही ना, त्याच्यामुळे जरा कमी दिसते. पण आता दाबून काय फरक पडणारच नाही. तर ह्यांना सोडायचं चरायला. ह्याच्यातली एक तर सोडली बी राणी, आणि मी आता शुभश्री सोडतो. शुभश्री लय गुंतलेली. एक सुटलं ना बाकीचे सोडायला गडबड करतात, सारखी हालचाल करीत राहतात, ओढ घेतात ना, नीट सोडताच येत नाहीत. थांब ना गवळ्या. ए राणी, ए बाई शुभश्री, ए शुभश्री, हो तिकडं. सोडलेत. याच्यापैकी फक्त मोठ्या गाय राहिल्यात. ऐक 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 ऐक, अडकली का? ए गंगा थांब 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 थांब, त्याला दमच नाही, थांब. चल तर हरण्या उठ. हरण्याला घेऊन जाणार आहे मी. बैलांना जागेवरच राहून देतो. बैलांना जरा काम आहे आज, आपल्याला बाजरी आणायची काटवातल्या शेतातून, त्याच्यामुळे बैलाला घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळे हरण्याला घेऊन चाललो आता मी. चल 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 लवकर हरण्या, पळ ना बाबा. हरण्या, तुला भाषाच कळत नाही. बस बस थांब, तुला इथं बांधतो आता. मला ना आपल्या पांढऱ्या पिल्ल्याला तिकडं डाळिंबात घेऊन जायचे, पण त्यासाठी मला आजच्या दिवस खिल्लरीला नेतो मी, कारण तिथं बांधून आलो ना सारखं वरडन, आणि हरण्या आणि पांढऱ्या पिल्लू माझी लय फजिती करते आणि जाणारच नाहीत. तर त्याच्यामुळं मी अगोदर पांढऱ्या पिल्ल्याला सोडतो आणि सोबत आपल्या गाईला घेऊन जातो. म्हणजे आजच्या दिवस कसं ह्याला जरा माहिती होईल तिकडे जाऊन आपल्याला खायचंच म्हणून. पण परत आज गाय नेली तर राहीन ठीक, पण उद्या गाय नाही नेली तर सारखं ओरडत बसन. पण बघू आता काय होतंय ते, त्याला घेऊन तर जातो.
गायला तर माहिती आहे, सोडलं की आपल्याला बाहेर हौदाकडे जायचं असतं, म्हणून गाय तर आली पटकन. आणि गायसोबत ते बी येते. ते एकटं म्हणल्यावर परेशान केली असती त्याने माझी. म्हणजे आलं असतं तिकडं, पण बांधलं असतं ना झाडाला तर सारखं ओरडलं असतं. थांब थांब खिल्लारी, हरण्याला घेऊन जायचं. थांब थांब रे हरण्या. हा, चल हरण्या चला. आता ह्या तिघाला घेऊन जातो मी तिकडं. फक्त हे पिल्ल्यांनी मारामारी करायला नाही पाहिजे दोन्ही. ए चल इकडे चल हरण्या, थांब. हरण्या बिल्ले दिवसातून बाहेर आले. थांब, आपण खिल्लारीला पाणी प्यायचं बघू. तशी ती पाणी पिणार नाही, कारण की आज आबळ आलेलं आहे ना. गावरान जनावर ऊन असेल तरच पाणी पितात, खिल्लारी पाणी पिणार नाही. पी बाय हरण्या, तुला प्यायचे का? अरे शेवाळ तर लय झालंय, पाणी बी खाली. थांब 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 थांब, हां हां पी. तर हौद धुवावं लागन, मध्ये धुतला होता एकदा, त्यावेळेस कमी झालं, परत जास्तीचं शेवाळ आलंय. खिल्लारी तू पी ना पाणी, नका तुला. गुरं पाणी आलं ना, मी शेवाळ पलीकडे ढकलत असतो, पण आज हे तिघं तिघं सोबत आहेत ना, तर त्याच्यामुळे नाही ढकलत शेवाळ. तरी हरण्या पिला पाणी, खिल्लारी येताना पाणी पिईन. आणि चल हरण्या, आपल्याला खाली जायचं आज. थांब नाही, चल चल तिकडं हरण्या थांब. हरण्याला माहिती चरायला जायचे. थांब ना हरण्या, चल इकडे. दूर अडकून. ए पिल्या चल. पांढरं पिल्लू दिसलं ना मला. हाय हाय, ते पाठीमागं तिकडे थांबलंय. आपल्या हरण्याला लय गडबड झाली खाली जायची, कधी जाऊ असं झालंय त्याला. चल खिल्लारी आहे खो. ऐ ऐ, हे पांढरं पिल्लू तर नुसतं गर्दा करते, इकडून तिकडे पळतंय. आता मी हरण्याला इथं बांधलंय आणि आजच्या दिवस मी खिल्लारीला पण आणलंय, उद्याच्याला खिल्लारीला नाही आणणार, ह्या दोन पिल्ल्यालाच आणणार. कसं जास्त जनावरांची सोडबांध शक्य होत नाही, जनावरं जास्त आहेत ना. आणि काय होतं, अचानक पाऊस येतो आणि पाऊस जर आला ना तर इकडून घरी जनावर न्यायला परेशान होते, चिखलात चालायला येत नाही. तर त्याच्यामुळे आणि उद्यापासून हरण्याला आणि पांढऱ्या पिल्ल्याला आणायची इकडं चरायला, खातील हळूहळू. म्हणजे आता जर ते घरी खाऊन आलेत ना तर त्याच्यामुळे मस्तीच करतात, खात नाहीत व्यवस्थित. हरण्याला मी इथं बांधले ह्या झाडाला आणि खायला गवत भरपूर आहे, त्याची दिवसभर जागा नाही बदलली ना तरी काय अडचण नाही हरण्याला. आणि पांढऱ्या पिल्लू मी मोकळं ठेवलं असतं, पण त्या हरण्यासोबत सारखं मस्ती करीन, मारीन, एकमेकात त्यांचे दावे गुत्तेन, परत पाय वगैरे अडकतेन. तर त्याच्यामुळे मी पांढऱ्या पिल्ल्याला पण बांधणार आहे त्याला. आणि त्याच्या आईला आणलं असतं ना दोघांना, तर आईला बांधलं असतं तरी पण काय अडचण झाली नसती. पिल्लू इथंच थांबला असता आईपाशी कुठंतरी. चला आता खिलेरील मी इथं मध्ये बांधतो.
थांब खिलरी. असं चरा आलं ना मग लय भारी. आता ह्या दोन्ही वासरांच्या तब्येत सुधारतील जर मी रोज ह्यांना चरायला बांधलं तर. थांब खिलरी ऐक. आता मी इथं आहे ना तर तोपर्यंत ह्या पिल्ल्याला मोकळं सोडलं छोट्याला. आणि हरण्याचं काय होतं, त्याला सगळा एरिया माहिती करतं, तर त्याच्यामुळे तो लय इकडं तिकडं पळतो. मग पिल्ल्याला आणखीन एरिया माहीत नाही ना, तर आईपाशीच थांबन. ए मारू तू. चला आता थोडा वेळ त्याला मोकळं सोडलं होतं पांढऱ्या पिल्ल्याला, पण बघा ते गेलं हरण्याकडे भांडणं खेळायला. हरण्याला मारितं, हरण्या मारायला लागलं की वापस पळून येतं असं. आणि मला पण आता घरी काम आहेत ना, तर त्याच्यामुळे मी आता पांढऱ्या पिल्ल्याला बांधतो. त्याचं मी दावा सोडून घेतलं होतं इकडं. ए बस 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 बस, थांब थांब, बांधतो तुला. ते मला मार तू काय. ते आता मोकळं आहे ना, कसं खात आहे. त्याच्या आईसोबत आहे, आईला जर सोबत आणलं नसतं ना सारखं ओरडत बसलं असतं. म्हणजे मी सोबत जवळ असल्यावर काय अडचण नाही, पण मी गेलो असतो ना थोडासा लांब, सारखं ओरडत बसलं असतं. आता गवत बी त्याला खायला आलंय चांगलं इथं. त्याला आता बांधणार आहे मी, एक 2-3 मिनिटांनी त्याला बांधून टाकतो. त्याला असं मोकळं ठेवलं तरी काय अडचण नाही, पण बरं चला आता मी काय करतो, त्याला मोकळं सोडून जातो इथंच खायला. गाईचं दूध पिन खाईन, मग थोड्या वेळाने परत येणार आहे मी अर्ध्या तासाने, मग त्यावेळेस त्याला बांधतो. गाय इथं बांधली, ते तिकडं लांब जाऊन खाते. शिकले ते आईपासून थोडंसं लांब जाऊन खायचं, पण म्हणजे जाते थोडं लांब वगैरे, काही प्रॉब्लेम नाही. आणि इकडं आपला हरण्या, हरण्या पण चांगला खातोय. कसं आहे ना, घरीच खायला ठेवलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे एवढी काय भूक नाही आणला, तर त्याच्यामुळे तरी पण खातोय हरण्या चांगलं. चला तर मी जातो घरी आणि घरचे काम बघतो. थोड्या वेळाने इकडे येतोच आणि बघतो पिल्लू अडकलंय का वगैरे काय. तर त्याला मी बांधीन म्हणलं होतं, पण त्याला बांधलं नाही. त्याच्या गळ्यातली रस्सी सोडून ठेवली, म्हणजे रस्सी कुठं गुंतणार नाही कुठं. बाकी गाय आणि ती खाते ती व्यवस्थित. चला आभाळ तर लय आले, आज पाऊस येऊ नये, मला थोडे काम उरकून घ्यावं लागतं लवकर. ए सरजा खाली उतर, चल आपल्याला काटवा जायचं, उतर उतर ना सरजा, खाली उतर, चल पाय काढ, उतर, चल उतर उतर लवकर, पाय काढ, चल सरक पलीकडे, पाय अडकू लवकर, पलीकडे सरक. नाही ए थांब थांब थांब, मी आलोय बाजरी शेतात बैलगाडी घेऊन. आपली बाजरी खाली कापून ठेवली, काल कापली आणि बाजरी, तरी बाजरी घेऊन जायची आपल्याला. आणि आता सगळी बाजरी कापून झाली बरं का शेतातली, ते घरी नेऊन ठेवायची. एक बैलगाडी साठवून ठेवायची आणि दुसरी बैलगाडी आज वापरायची गायाला खायला. तो बैलगाडी फुल भरली बाजरीनी. तर बैलगाडी भरून आम्ही चाललो घरी.
आत्ताच बैल घेऊन आलोय, बैलांना बांधलं जस्ट. आणि पावसाने मला भिजवलं ना, थोडा थोडा पाऊस चालू आहे बाहेर, मला तर भिजवलं पावसाने. मी काटणातून निघल्यापासून थोडा थोडा पाऊस होता, घरी येऊस तर भिजलो पूर्ण. आणि थांबायचं नको म्हणलं, थांबलो तरी पाऊस काय उघडणार नाही, कारण थोडा थोडा पाऊस आहे ना. मोठा पाऊस असेल ना तर येतो आणि अर्ध्या तासात उघडतो, छोटा पाऊस उघडतच नाही लवकर, त्याच्यामुळे जास्त परेशानी होती मग. म्हणून मग आलो भिजत. तर मला पिल्ल्याकडे जायचं, आपलं पिल्लू मोकळं आहे डाळिंबा शेतात. आता पाऊस आल्यावर काय माहीत काय करते काय नाही. मी लगेच आता जाणार आहे पिल्ल्याकडे थोड्या वेळाने. चला आता मी डाळिंबाच्या शेतात आलोय, बघू आता पिल्लू अडकलंय किंवा दुसरीकडे कुठे गेलंय, काय करतंय, काय आईला परेशान करतंय, बघू ना आता. अरे रवंत करत मस्त उभा आहे. आणि मला काय वाटलं, नवीन बांधले ना आज, तर येवा चक्कर मारून, तर व्यवस्थित रवंत करते, गाईला परेशान नाही करत काय नाही. आता हलका पाऊस पडून गेलाय, मस्त. ये इकडे चल, ए ये इकडे चल, ये. येत नाही येणार ते, त्याच्या आईला सोडून कसं येईन. अरे पोट भरलं नाही त्याचं, आणखीन खात. ए पिले इकडे ना, चल इकडे ये, चल इकडे ये ना, चल इकडे ये, चल ये, ये, चल इकडे ये. अरे इतक्या दमाने आतापर्यंत मी तिथवर आलो असतो ना. चल इकडे ये, चल ये, ये नाही ठोंबे, चल इकडे ये, ये इकडे, ए पिले चल, पिले चल इकडे. नाही येत ते राव, इतके वेळ मोकळं होतं गवत खायला, तरी आणखीन गवतच खाते. मी तेच बघायला आलो होतो, ह्याचा आज पहिला दिवस आहे, काय करते काय नाही. किंवा कधी काय होतं, इकडं हरणं असतात ना, या झाडामुळं हरणाला लपायला जागा असते, तर हरणं लपण्यामुळे या झाडात येतात, हरणाला भिवून वगैरे कुठं पळतंय की काय, तर ते बघण्यासाठीच मी आलो होतो. पण ते तर व्यवस्थित मजेत खात आहे. ते इथे हरण्या कुठे गेला? हां तुला माझ्याकडे यायचं का? ये मग लवकर, बोलील तर आला नाही. इकडे चल, इकडे ये ना, चल आपण घरी जाऊ, ये चल ना घरी जाऊ. पाऊस येते ना थोडा थोडा, त्यांनी ते परेशान झाले भिजून. हा थांब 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 इथंच बस. हरण्यासोबत त्यांनी मस्ती केली असेल बरं का, पण पाऊस आल्यापासून शांत बसला असेल. नाही तर ते लहान होतं तेव्हा हरण्याने ते भांडणाला खेळायचे ना जवळ बांधले की, पण ते आज कसं पाऊस आला ते आता शांत बसला असेल. वा परत पाऊस चालू झाला, टिपका टिपका पावसाने परेशान करून ठेवले.
हरण्या खातोय तिकडं, खिल्लरी पलीकडं उभा आहे. खिल्लरी आता ह्याच्यामुळे खाणार नाहीत, आता पाऊस आला ना तर त्याच्यामुळे गुरं खाणार नाहीत. तर मी ह्यांना घरी घेऊन जातो, कारण की आता काय होतं, हे जर फिरले ना तर गवत तुडवतं पण आणि पाण्यामुळं खाता पण येत नाही पाऊस पडल्यामुळं पाण्यावर. तर आता ह्यांना घरी घेऊन जातो मी. फक्त हरण्याला आणि खिल्लरीला घेऊन जायचं, पिल्लू तर स्वतःहून येईनच. मी त्यांना इथं ठेवणार होतो, हरण्याची खिल्लरीची जागा बदलणार होतो, पण आता पाऊस येऊन पण गेलाय आणि सध्याला पण पाऊस चालू आहे, तर त्याच्यामुळं आता हे खाणार पण नाही थोड्या वेळाने. तर उगाच ह्यांना काकडायला नको. आणि घरी खायला आहे पण मी बाजरी भरपूर आणली, एक बैलगाडी भरून बाजरी आणली ह्यांना खायला. कमी पडलं तर नेपेर तोडू, काही अडचण नाही. पण आता ह्यांना घेऊनच जातो आम्ही. आता खिल्लरीला अगोदर सोडून आणतो, कारण की पानावर पाणी साचलं ना, परत गुरांना खाता पण येत नाही. काकडली खिलरी, खिलरी बघा कसं व्यवस्थित गवत खाल्लंय पायापाशी सगळं पूर्ण. आणि आता हे पिल्लू माया मागच फिरतंय सारखं, फक्त आता ते काकडलंय त्याच्यामुळे मारत नाही, नाही तर ते रिकाम असलं ना मारित. हे बघा असं करतं ते. <laughs> चला खिलरी बाई, चला आता पुढं हरण्या, पाठीमागं खिलरी आणि पिल्लू माझ्या मागं. आम्ही चाललो आता घरी. पावसाने घोटाळा केला ना तर त्याच्यामुळे आता घरी, नाही तर मित्रांच्या जागा बदलायला आलतो, पण पावसाने ह्यांना खाता येत नाही कोणालाच. चल, आणि गवत तुडवतेत बिले मग नुसतं. आणि हे बघा मागच चालतंय, पण ते धडकीत आहे यार, चालता चालताच धडक देते ते. चल इकडे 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 चल. हा थांबितच. गाईला कुट्टी खायला ठेवली, इकडं पिल्ल्याला बी खायला ठेवली. पिल्ले तर मोकळं होतं, त्यांनी बागात खाल्लं की नाही काय माहित. इथं आल्या परत खायला लागले. आता भूक लागली असेल त्याला डबल. परत इकडं खिल्लरी बी खाती कुट्टी. चला आता गुरांचे तर सगळे कामं झालेत आणि गावरान गुरं पण चरून आलेत. थोडंसं थोडं नॉर्मल पाऊस पडला आज, एवढा काय जास्त नाही पडला. की गाय हौदावरून भिजून आलती ना, म्हणजे डाळिंबा शेतात भिजली, तर त्याच्यामुळे येताना हौदावर पाणीच पिले नाही. मग आता बकेटीत पाणी पिते. तर भिजल्यानंतर गुरं तहान असेल ना तरी पण पाणी पित नाही. मग आता मध्ये येऊन थोडी वाळले वगैरे ना तर पाणी पिली ती. बस आता थंड वातावरण आहे, जास्त काय पाणी पिणार नाही. ही काल उठले पाणी पित आहेस ते. हे आपलं भुईमुगाचं शेत आहे. भुईमुग वर तर मस्त आलाय, पण खाली शेंगा कमीत बरं का. मी एक दिवशी वेल उपटला होता एक भुईमुगाचा, तर खाली शेंगा काय म्हणजे वर जसं वेल दिसतो ना तर त्या प्रमाणात खाली शेंगा नाहीत. वर झाड चांगले पण खाली शेंगा कमी आहेत ह्याला.
टाळ झालाय. आता भैया चालू दूध काढायचं. हा बिघडलं. इतकं मोठा मसाला घरीच काढलाय, बिघडलं नाही तर काय होईल?
किती काढलं?
अरे लय मोठं काळं तिखट किलोच.
जळालंय का?
आणि आता अंधार पडायला ना, तर हे सगळे तर कामं झालेत. म्हणजे भैया फक्त दूध काढतोय, तर बाकीचे तर सगळे कामं झालेत. आता गाय बी आराम करतात. आता मी जाणार आहे आणि खिल्लारीचं वासरू पाजतो ते खिल्लारीला. मग खिल्लारीच्या वासराला दूध पाजलं ना, मग सगळे काम झाले. खिल्लारीचं दूध तर नाही काढायचं. आणि आता थोडा थोडा भुरभुर पाऊस येतो बरं का, थोडा थोडा एकदम, कारण की आभाळ तर सगळीकडे आहेच. आभाळाचा तर काय विषय नाही, पावसाळ्यासारखंच वातावरण आहे. आता वासराचं दूध प्यायचं तर काय विषय नाही, दिवसभर मोकळंच होतं ते गायपाशी, पण तरी पण गाय ओरडली असती संध्याकाळी आणि ते बी ओरडलं असतं, त्याच्यामुळं पाचतं दूध 2 मिनटात दूध पिऊन होईन त्याचं. आता पाणवली बरं का गाय.